Shree Swami Samarth. तर आज आपण तुळशी मातेबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहे. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते. धार्मिक मह महत्त्वासोबत औषधी गुणधर्मामुळे तुळशीला प्रचंड महत्त्व आहे. मात्र अनेकदा योग्य काळजी घेऊनही तुळशीचे रोपे सुकते. अशावेळी अनेक जण सुकलेले रोपे फेकून देतात, परंतु धार्मिक शास्त्रानुसार वाळलेले तुळशीचे रोप फेकून देणे हे अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरातील तुळस सुकली असेल तर ती फेकून देण्याऐवजी तुम्ही खालील पद्धतीने तिचा पुनर्वापर करू शकता. वाळलेल्या तुळशीच्या लाकडाचा वापर हवनामध्ये करणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीचे लाकूड जाळल्याने निघणारा सुंदर सुगंध घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरवतो. तसेच यातील अँटीबॅक्टेरियल गुण गुणामुळे वातावरणातील जंतू नष्ट होतात. तसेच तुम्ही हे लाकूड चंदनाप्रमाणे घासून त्याचा टिळा देखील लावू शकता. आता वाळलेल्या तुळशीच्या लहान फांद्या एकत्र करून त्यांना कापूस गुंडाळून किंवा तुपात भिजवून त्याचा दिवा लावता येतो. असे मानले जाते की तुळशीच्या काष्टाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि समृद्धी येते. सुकलेल्या तुळशीची पाने आणि फांद्या फेकून न देता त्यांचा खत म्हणून वापर करा. वाळलेली पाने हाताने कुस्करून त्याची पावडर करा आणि ती कुंडीतील मातीत मिसळा. यामुळे मातीचा पोत सुधारतो आणि इतर झाडांची वाढ जोमाने होते. वाळलेल्या तुळशीवर असलेल्या मंजिरी म्हणजेच त्यांच्या बिया गोळा करा. या बिया पुन्हा कुंडीत पेरल्यास त्यातून नवीन आणि निरोगी तुळशीची रोपे तयार होऊ शकतात. तसेच जुन्या रोपाचे विसर्जन करण्यापूर्वी त्याच्या बिया जतन करणे हा सर्वात उत्तम मार्ग आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तसेच कमेंटमध्ये Shree Swami Samarth आणि श्री गुरुदेव दत्त लिहायला नक्कीच विसरू नका.